भारतीय जनता पार्टी शिवसेना जालन्याचा एक संयुक्त मेळावा आहे. तो मेळावा आताच पार पडला. आज दिवसभर व्यस्त कार्यक्रम होते. मी उत्तर महाराष्ट्रामधून आता युतीची सभा नेवाशाची घेऊन आलो आणि अर्जुनराव खोतकर, मी आणि भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते आणि सर्वांनी एक निर्धार केला की ही लढाई जी आहे ही उमेदवारातली लढाई नाही, ही महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशा प्रकारची लढाई आहे. आणि आमचा जो पार्टीचा नियम आहे त्या पद्धतीप्रमाणे आम्ही विचाराच्या पलीकडे न जाता जो काही विचारधारा आहे आमची त्या विचारधारेप्रमाणे आम्ही दोघं एकत्र आहे. आमच्या दोन्ही पार्ट्यांचे कार्यकर्ते एकत्र आहे आणि आम्ही पूर्णपणे निर्धार केलेला आहे या मतदारसंघामध्ये अर्जुन खोतकरला विजयी करायचा आहे आणि या राज्यात पुन्हा भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचं सरकार आणायचं आहे.
दादा, अवघे 3 दिवस बाकी आहे प्रचार संपायला. कशा प्रकारचं वातावरण आहे? तुम्ही राज्य फिरताय.
मी राज्याचा दौरा केला. भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीच्या 180 ते 85 जागा निवडून येतील अशा प्रकारची स्थिती आता सध्या महाराष्ट्रात आहे.
विरोधक देखील दावा करताय की आम्ही 200 पार यावेळेस जाऊ.
मला असं वाटतं की विरोधकांनी जर असा प्रकारचा दावा नाही केला तर 25-30 शिवाय ते पुढे जाणार नाही आणि त्यामुळे त्यांना 25-30 पेक्षा पुढे जाण्यासाठी अशा प्रकारचा दावा विरोधक करतायत.